त्याच्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
नाही, हे अत्यंत वाईट आहे, अत्यंत दुर्दैवी आहे, अशोभनीय आहे, लज्जास्पद आहे. कारण अशा पद्धतीनं विधान भवनातच आता हाणामाऱ्या व्हायला लागल्या ज्या रस्त्यावर होतात. आणि महिला आमदारांनी तर अक्षरशः आम्हाला कॉरिडॉरमध्ये चालताना सांगावं लागतं बाजूला व्हा म्हणून. नुसते घोळके करून तिथल्या तिथे गप्पा मारत असतात कार्यकर्ते. आता हे प्रत्येकाला उत्साह असतो, त्यांना बघायचं असतं विधान भवन. खरं तर हल्ली सगळं यूट्यूबवर दिसतंय, परंतु हे अत्यंत अशोभनीय आहे. याच्यावर त्वरित कंट्रोल आला पाहिजे. ज्यांनी कोणी ही सुरुवात केली, सुरुवात कोणी केली तिथून त्या पहिले तिथून तपास सुरू केला पाहिजे. काल अध्यक्ष आणि सभापती यांना माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनी त्यांच्याशी बोलले आहेत आणि याच्यावर निश्चितच जे कोण दोषी आहेत, कोणी गाडीखाली झोपले आणि काय केलं ते महत्त्वाचं नाही आहे. महत्त्वाचं आहे की सुरुवात कोणी केली.
विपक्ष म्हणतात की गुंडाराज चालू आहे.
नाही बघा, सरसकट गुंडाराज म्हणणं वगैरे असं नाही, परंतु जे काय झालं आता विपक्ष देखील पायरीवरून बसून वाटेल ते चिडवाचिडवी करतात ना. अनेक वेळा सभापती उपसभापती जात असताना चिडवाचिडवी विपक्षाच्या लोकांनी पायऱ्यांवर बसून आदित्य ठाकरेंनी पण केलेली आहे. मग त्याची पुढची पायरी अशी वाढत जाते. मग.
ये कल वाला इंसिडेंट।
हाँ.